महिला, मुली यांनी स्वतःच्या पायावर उभा राहणं ही आजच्या काळाची गरज झालेली आहे. कारण आजच्या काळामध्ये जर तुम्ही पाहायला गेलं तर खूप गरजा वाढलेल्या आहेत आणि गरजा वाढल्यामुळं बऱ्याच प्रमाणामध्ये स्त्री ही स्वतंत्ररित्या स्वतःच्या पायावर उभा असलेली जर असेल तर तिला कोणत्याही पद्धतीची अडचण येत नाही. कोणत्याही पद्धतीची अडचण येत नाही हे म्हणण्याचा अर्थ असा की अडचणींना फेस करूनच जीवनामध्ये पुढे जावं लागतं. परंतु मी अडचण कोणत्या पद्धतीची म्हणतोय की काही काही लेडीजच्या आयुष्यामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीची घरगुती समस्या येतात आणि त्यावेळी अचानकरित्या तिला जर पायावर उभा राहायची वेळ आली तर खूप अवघड जातं ते. म्हणून मी या मताचा असल्या कारणानं मॅडमला अगदी लग्न झाल्यानंतर उभा करण्यासाठी मी प्रयत्न करत असायचो. मग त्यांचं एज्युकेशन कम्प्लिशन असू द्या की त्यांनी कशा पद्धतीनं त्यांना कशामध्ये इंटरेस्ट आहे हे असू द्या, यामध्ये मला सपोर्ट करायची तयारी असायची. परंतु मॅमचं मात्र काय असायचं की नको, काय गरज आहे, आहेत ना तुम्ही, मग मी का वगैरे, ही त्यांचे विचार होते. बरोबर मॅम?
बरोबर. मला तसंच वाटायचं. म्हणजे आता म्हणजे मुलं तर मला झाली बरोबर, त्याच्यात काही विषय नाही. पण मग मी म्हणायचे काम खूप आहेत मला, घरातलं करायचंय मला, मुलांचं करायचंय, तुम्ही आहात ना, मग मला काय करायची गरज आहे?
म्हणजे थोडक्यात त्यांना असं वाटायचं की यांची काम वाढतील, कारण महिलेला काय करावं लागतं की घरातली कामं करावीच लागतात, ती चुकतच नाही.
हा.
म्हणजे इव्हन तुम्ही कोणत्याही पदावर जाऊ द्या, तुम्हाला घरातली कामं करावीच लागतात, स्वतःच्या हाताने बनवावंच लागतं. कारण जितक्या मोठ्या पदस्थ व्यक्ती असतात त्यांना विश्वास ठेवता येत नाही घरात काही बनवलेल्या गोष्टींवर. म्हणून काही घरातली जी काम असतात, कारण आजपर्यंतचा इतिहास जर पाहायला गेलं तर तुम्ही इतिहासात सुद्धा पहा की घरातलं अगदी झाडून काढत असताना जो धनुष्य सीता मैयानं काय केलेलं आहे, अगदी एका हातानं उचलून दुसऱ्या हातानं झाडून काढलेले आहे. जो धनुष्य रावणाला उचलला नव्हता तो लहान असताना सीतामय्या फक्त एका हातानं उचलून त्याच्या खालून झाडून घ्यायच्या. आणि म्हणूनच तशा पद्धतीचा शूरवीर त्यांच्याही त्यांना शोभेल असा त्यांना प्राप्त व्हावा यासाठी त्या काळात सुद्धा स्वयंवर ठेवण्यात आलेलं होतं. म्हणजे असं नाहीये, शास्त्रामध्ये सुद्धा स्त्रीला सन्मान देण्यात आलेला आहे. तेव्हा तिच्या मनावर विवाह ठेवला आहे, म्हणून तर स्वयंवर हा विधी होता. मग तिला शोभेल असा, तिथं रावण हरलेला आहे आणि स्वतः प्रभू श्रीराम अगदी बासष्ट कलांची मालक जेव्हा तिथे येतात, पाहता क्षणी सगळ्यांना त्यांच्या तेजानं दिपून टाकल्यानंतर सीतामय्यांना सुद्धा त्यांनी तेजानं दिपून टाकलं आणि धनुष्याला प्रत्यंचा ओढत असताना धनुष्य एका हातानं धरून दुसऱ्या हातानं प्रत्यंचा ओढत असताना तो तुटला. म्हणजे त्यांनी त्यांचं सामर्थ्य त्यातून दाखवलेलं होतं आणि तिथे त्यांचा विवाह झाला. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की त्या काळात सुद्धा महिलांना सन्मान होता, जो अलीकडच्या काळामध्ये शास्त्रातली ही सगळी उदाहरणं उदाहरणं विसरून गेली आहेत. बरीच मंडळी, बरीच अशी नवरा बायको आपल्या अपत्यांना या गोष्टी शिकवत नाहीयेत पुढे, आणि म्हणून अगदी बुरसटलेल्या आणि स्त्रियांकडे, महिलांकडे, मुलींकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्या अशा विकृत मनोअवस्था तयार होणाऱ्या काही आपल्याला घटना, अप्रिय घटना आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये घडताना आपल्याला पाहत आहोत. आणि ह्या चुकीच्या मनोवृत्ती ह्या फक्त आणि फक्त संस्कार नसले दिल्या गेल्यामुळं घडतात. हेही तितकंच महत्वाचं. काही करतात मुलं आपली हे पाहिलं पाहिजे आपण. काय पाहतात मोबाईलवर हे पाहिलं पाहिजे आपण. ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून हा आमचा हा प्रयोग आहे. आमच्या दोघांचे व्हिडिओ जर तुम्हाला असं आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक करून हा व्हिडिओ शेअर करा. बरं मॅडम, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, सर जे म्हणतायत ते एकदम बरोबर आहे. कारण आजकाल म्हणजे मुलींना अ, सुरक्षित राहिलेलंच नाही. कुठेही जाण्यासाठी त्या मुलीला काय करावं लागते की आईला तरी सोबत पाठवावं लागते क्लासेसमधून सुटताना, येताना. आणि मग ते त्या गोष्टींचं काय होतंय, आई वडिलांनी तेवढं लक्ष द्यावं आणि अ, स्वतः मुलांची काळजी घेणं ते आईचं एका कर्तव्य आहे असं मला वाटतं.
Thank you.